पोलादपूरच्या युवावर्गाच्या मदतीने पर्यटनाला चालना- विकास शेठ गोगावले यांची ग्वाही. जागतिक पर्यटन दिनानिमित्त रानबाजिरे डॅम ते लोहारे पुलापर्यंत रिव्हर राफ्टिंग सुरू. पोलादपूरच्या दरी डोंगराच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीला निसर्गसंपत्तीची जोड असून या दुर्गम डोंगराळ तालुक्यात पर्यटन विकासाला तसेच व्यवसायांना युवावर्गाच्या मदतीने मंत्री नामदार भरतशेठ गोगावले आणि राज्य सरकारमार्फत चालना देण्यात येईल, अशी ग्वाही शिवसेनेच्या युवासेना कोर कमिटीचे सदस्य विकास शेठ गोगावले यांनी दिली. जागतिक पर्यटन दिनानिमित्त पोलादपूर तालुक्यातील रानबाजिरे येथील धरणालगतच्या पुलालगत नरवीर ॲडव्हेंचर्स अँड स्पोर्ट्सचे उद्योजक रामदास कळंबे यांच्या रिव्हर राफ्टिंगच्या या साहसी खेळाचा शुभारंभ विकास शेठ गोगावले यांच्या हस्ते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी विकास शेठ गोगावले बोलत होते. याप्रसंगी तहसीलदार कपिल घोरपडे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, नगराध्यक्ष शिल्पा दरेकर, नगरसेवक सिद्धेश शेठ, दत्ता मोरे, शहर प्रमुख सुरेश पवार, शैलेश उतेकर, कोलाड येथील रिव्हर राफ्टिंग उपक्रमाचे हरीश सानप आणि सहकारी तसेच पोलादपूरचे नरवीर ॲडव्हेंचर्सचे सदस्य तरुण उपस्थित होते. यावेळी रिव्हर राफ्टिंगच्या वॉटर बोटचा शुभारंभ विकास शेठ गोगावले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तसेच पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. याप्रसंगी विकास शेठ गोगावले यांनी घागरकोंडच्या झुलत्या पुलापासून पोलादपूर तालुक्यातील कोणते पर्यटन स्थळ विकसित करून तरुणांसाठी रोजगार निर्मिती करण्याची भूमिका पुढे आली तर त्या कामी अवश्य सहकार्य करू, अशी ग्वाही दिली. यावेळी रामदास कळंबे यांनी गेल्या तीन वर्षापासून रिव्हर राफ्टिंगसाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना विकास शेठ गोगावले यांनी पाठीशी उभे राहून सहकार्याचा हात दिल्यामुळेच हे स्वप्न पूर्णत्वास गेल्याचे यावेळी सांगितले. याप्रसंगी तहसीलदार घोरपडे तसेच सर्व उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसाद माने यांनी केले. Bureau report, Tej Marathi news, Poladpur, Raigad.
आज म्हणजे थोडक्यामध्ये बाजिरे धरणापासून अगदी लोहारेपर्यंत आपण आज नवीन व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि या व्यवसायामध्ये काम करत असताना खरं तर मी धन्यवाद देईल आमच्या रामदादा कळंबेला की त्यांनी अत्यंत मेहनत, चिकाटीने आणि जिद्दीने गेले दोन तीन वर्ष माझ्या पाठी होते की हा धंदा आपल्याला सुरू करायचा, तर मी त्यांना सांगतो तुम्हाला जे लागेल ते सहकार्य मी करायला तयार आहे. आणि आज त्या क्षणाची वेळ आलेली आहे आणि या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले उद्घाटक सन्माननीय चंद्रकांतजी कळंबे साहेब, आमचे तालुका प्रमुख निलेशजी आहिरे साहेब, नगराध्यक्ष शिल्पा दरेकर, आमचे शहर प्रमुख सुरेश पवार, तसेच आमचा विजय, सर्वच मान्यवर मंडळी.
खरं तर एकदम अत्यंत आणि मनाने समाधान वाटतंय. आणि आताच आपले तहसीलदार साहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत. माझी आपल्याला अत्यंत नम्रतेची विनंती असणार आहे की आपण ज्या माध्यमातून हा व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे, आज आपल्याकडे एक होडी आहे, उद्या भविष्यामध्ये तीस ते चाळीस होड्या या ठिकाणी व्हायला पाहिजेत, अशा प्रकारची प्रगती प्रगती तुमची सर्वांची व्हायला पाहिजे ही ईश्वरचरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि तुमच्या सर्वांच्या मागं निश्चित स्वरूपामध्ये सर्व प्रशासन, भरत शेठ, सर्वच मंडळी तुमच्या पाठीशी आहोत. कारण की एका गरीब शेतकऱ्यातनं आपण हा व्यवसाय या ठिकाणी सुरू करतोय, हजारो तरुणांना या ठिकाणी रोजगार उद्या मिळणार आहे भविष्यामध्ये. आणि त्याच्याकरता आज आलेल्या माझ्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपणच या गोष्टीची चांगली प्रसिद्धी करावी आणि महाबळेश्वरला होऊ शकतो, कोलाडला होऊ शकतो, मग पोलादपूरला का नाही? आणि म्हणून हे राफ्टिंग आजपासून पोलादपूरला या ठिकाणी सुरू करतायत आणि त्याच्या शुभेच्छा मी भरत शेठच्या वतीने आणि आमच्या संपूर्ण परिवाराच्या वतीने आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोलादपूर तालुक्यामध्ये आपण पर्यटनाच्या माध्यमातून अनेक वर्ष आपण काम करतोय. गेल्या दोन तीन वर्ष पूर्ण झटल्यानंतर आज आपल्याला पोलादपूर तालुक्यामध्ये आज जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्त रिव्हर राफ्टिंगचं एक इवलंसं वट वटवृक्षाचं रोप आपण लावलेलं आहे. सन्माननीय विकास शेठ गोगावले यांच्या हस्ते आपण आजचं भूमिपूजन झालं. सन्माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून पोलादपूर तालुक्यामध्ये अनेक पर्यटनाच्या माध्यमातून निधी प्राप्त झालेला आहे. नरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थळाचं सुशोभीकरण असेल, कुडपण पर्यटन क्षेत्र असेल, महादेवाचा मुरा किंवा पोलादपूर तालुक्यामध्ये अनेक गडकिल्ले आहेत, ऐतिहासिक ठिकाणे आहेत, धार्मिक स्थळं आहेत आणि ह्या स्थळांच्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झालेला आहे. परंतु फक्त निधी प्राप्त होऊन काय फायदा नाही, तर त्याचा उद्योगामध्ये त्याचं रूपांतर झालं पाहिजे आणि ह्या उद्योगाच्या माध्यमातून ह्या पोलादपूर तालुक्यातल्या हजारो तरुणांना उद्योग मिळाला पाहिजे. ह्या शुद्ध हेतूने आपण गेल्या दोन तीन वर्षां प्रयत्नानंतर आपल्याला हे आज आपण उपक्रमाची सुरुवात केलेली आहे आणि ह्या वटवृक्षाचा सर्वात मोठा वृक्ष होईल आणि पर्यटनाच्या माध्यमातून हजारो तरुणांना उद्योग मिळेल अशीच ह्या शुद्ध मनोकामनेने हा उपक्रम आज चालू केलेला आहे. धन्यवाद. हॅलो, आपण नरवीर ट्रेडर्स जे आमचे ऑफिस आहे Mumbai Goa highway golden palace हॉटेलच्या जवळ, तिथे आपण बुकिंग घेणार आहोत पोलादपूरला आणि जोपर्यंत पावसाळा चालू आहे तोपर्यंत आपण ह्या रिव्हर राफ्टिंगचा आनंद घेता येईल. त्यानंतर आपण थोड्या दिवसामध्ये इथे मोठ्या प्रमाणे बोटिंग स्पोर्ट क्लब, त्यामध्ये जेटस्की, कायाकिंग, इतर बनाना बंपर्स असे सगळे वॉटर ॲक्टिव्हिटीज इथे आपल्याला भविष्यकाळात सुरू करण्याचा आपला मानस आहे आणि निश्चित थोड्या वेळातच ते जी सेवा आपल्याला सर्वांना मिळेल.